हाय, कशा आहात सर्वजण? थंडी वगैरे काय म्हणते तुमच्या इकड? आमच्या इकड तर खूप थंडी आहे, म्हणून मी आली थोड्या वेळ गच्चीवर. मस्त ऊन तपत आहे बघा, खाली ऊनच नाही लागत, म्हणून थोडा वेळ गच्चीवर आली. म्हटलं थोडं चांगलं वाटतं. आणि कामाला गेली, कामावरून आली, थोडंसं घरातलं होतं ते आवरलं आणि मग आली गच्चीवर मी आणि समीर. तर समीरने आज मस्त नवीन नवीन कपडे घातले. कसे आहे समीरचे कपडे नक्की सांगा समीरला कमेंट करून. आवडले ना समीरला तुला कपडे?
हो.
समीरला खूप आवडले कपडे. तर चला मग, थंडीचा आता दिवस पण हे आहे ना, छोटा झाला ना दिवस पण, आणि म्हणून मग पटपट काम पण नाही आवरत आणि थंडी पण खूप येतं, सकाळी उठूशी पण नाही वाटत लवकर, म्हणून मग कामाला उशीर होतो आणि म्हणून टाईमच नाही भेटत व्हिडिओ टाकायला. तर म्हणून मग आज म्हटलं छोटासा तरी टाकते. म्हणून मग आज छोटासा व्हिडिओ टाकला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. बघा आमच्या इकडं मसाला पण चालला, मसाल्याची तयारी. बघा मसाल्याची तयारी चालली आमच्या इथं आणि वातावरण मस्त असं हे मस्त भारी ऊन तपेते. आणि समीर बघा कसा कसा वागतो खाली. मला तसं वागलं ना खूप भीती वाटते. समीर, माझ्याच अंगाचं जसं काय फरक होतं, मला असं इथून खाली असं बघूशीच नाही वाटत. कोणाकोणाला भीती वाटते असं खाली बघितलं की नक्की सांगा कमेंट करून.
मला नाही वाटत भीती.
समीरला नाही वाटत भीती.
पण काही दुसरं काही आपल्या त्यात टाकणार आहे का, त्यात पारून टाकणार आहे का म्हणून घाबर.
बघा समीर काय म्हणते.
म्हणलं त्याच्या खाली कोणी ढकलून देणार आहे का म्हणून घाबरायचं.
भीती नाही वाटत का? नाही वाटत. पण समीर आला का असा या भीतीला असाच उभा राहतो याला धरून, मलाच भीती वाटते. तर चला मग आता मस्त ऊन लागलं आणि ऊन घेतलं मस्त, आता भारी वाटते. चला मग आता जाऊ खाली, जेवण वगैरे करायचं आहे. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.